नमस्कार. आज डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन, होमिओपॅथीचे जनक, यांचा दोनशे सत्तरावा जन्मदिवस. या मुहूर्तावर आम्ही मालिका घेऊन येतोय तुमच्यासाठी, होमिओपॅथीची बलस्थानं. नमस्कार, मी DR APARNA PITRE, आपल्या सगळ्यांचं या मालिकेमध्ये स्वागत. ही मालिका करण्याच्या मागे एक भूमिका अशी होती की होमिओपॅथी आपल्या सगळ्यांना माहिती आहे. निदान भारतात तरी होमिओपॅथी माहीत नाही असा माणूस विरळा. बेंगॉलमध्ये तर प्रत्येक घराघरात होमिओपॅथीचा आजीबाईचा बटवा असतो. अनेक विचारवंत इंटलेक्च्युअल्स जसे रवींद्रनाथ टागोर, ऋषितुल्य श्री अरविंद घोष, राष्ट्रपिता महात्मा गांधी, स्वामी विवेकानंद या लोकांनी, या फार मोठ्या महात्म्यांनी होमिओपॅथीची सराहना केलेली आहे. पण ही होमिओपॅथी आपल्याला माहीत असली तरी ती कशी वापरावी, कुठे वापरावी, कधी वापरावी, फक्त होमिओपॅथी वापरावी की काही व्याधींमध्ये ती इतर पॅथींबरोबर सुद्धा घेता येईल, ती परिणामकारक ठरू शकेल का, असे सगळे प्रश्न आपल्या मनात असतात. सो या सगळ्या प्रश्नांचा उहापोह आपण या संवादांमध्ये करणार आहोत. तर आज आपण विषय घेतलाय migrain आणि होमिओपॅथी. migrain हा तर आता उन्हाळ्यात जिव्हाळ्याचा विषय आहे. सगळ्यांना ती डोकेदुखी अनुभव एकदा तरी लोकांनी घेतलेला आहे. सो migrain किंवा अर्धशिशी, अर्धशिशी म्हणजे अर्धच डोकं दुखतं किंवा चाळीस टक्के लोकांमध्ये ते पूर्णही दुखू शकतं. जसं काही हॅमर किंवा हातोडीनं ठोकल्यासारखे ते घणाचे घाव डोक्यात बसल्यासारखी पेन असते, ती अत्यंत असहनीय असते. आणि त्याच्याबरोबरच उलटी होणं, मळमळणं, प्रकाश सहन न होणं, आवाज सहन न होणं, अंधाऱ्या खोलीत झोपून राहावंसं वाटणं, त्याच्याबरोबर येणारं न नैराश्य, त्याच्याबरोबर वाढत गेलेले पेन किलर्स, त्याच्याबरोबर वाढत गेलेले migrain ही आणि पेन किलर्सचं प्रमाणही, हे असं सगळं त्या व्यक्तीला अगदी हतबल करून टाकतं. आपण कुठल्याही गोष्टीला, त्रासदायक गोष्टीला डोकेदुखीची उपमा देतो, कारण ती खरोखरच त्या व्यक्तीला हतबल करते, डोकेदुखी सुद्धा. सो अशा वेळेला जेव्हा आपण migrain कशामुळे होतो हे पाहिलं तर तो मज्जातंतूंच्या दाहामुळे होतो. म्हणजे काय, तर नर्व्ह सेल्स यांचं इनिबिशन आणि एक्सायटेशन असं सायमल्टेनियसली होत राहतं. पण हे जरी कळलेलं असलं तरी अचूक असं कारण अजून कळलेलं नाही. त्यामुळे अचूक अशी रो रोग उपाय योजना migrain मध्ये अजून झालेली नाही. आणि त्याच्यामुळे व्यक्ती तर सफर होत राहते, तिच्या गोळ्या वाढत राहतात, तिच्या पेनकिलर्स वाढत राहतात, पण migrain मात्र बरा होत नाही. उलटी त्याची फ्रिक्वेन्सी आणि इंटेन्सिटी दोन्ही वाढत जातात. सो अशा वेळेला होमिओपॅथी तुमच्या मदतीला धावून येते, कारण होमिओपॅथी ही मनाचा आणि शरीराचा, म्हणजे मनाचा शरीरावर होणारा परिणाम आणि शरीराचा मनावर होणारा परिणाम या दोन्हीचा अभ्यास करून औषध शोधते. त्यामुळे ते कस्टमाइज्ड औषध असतं त्या व्यक्तीसाठी.
त्यामुळं ते अत्यंत परिणामकारकही असतं. आणि अशी ही मायग्रेनची डोकेदुखी किंवा असा हा migrain होमिओपॅथी अत्यंत परिणामकारक रीतीने ट्रीट करू शकते आणि बरीसुद्धा करू शकते. सुरुवातीला थोडेसे पेनकिलर्सची तुम्हाला मदत घ्यावी लागेल, पण हळूहळू त्यांचं प्रमाणही कमी होत जातं, त्यांची इंटेन्सिटी, त्यांचे डोसेसही कमी होत जातात आणि मायग्रेनची इंटेन्सिटीही कमी होत जाते. सो अशी ही होमिओपॅथी. जेव्हा होमिओपॅथिक औषध दिलं जातं तेव्हा त्या व्यक्तीशी सविस्तर बोलून की त्या मायग्रेनचा त्याच्या आयुष्यावर परिणाम कसा झालेला आहे किंवा त्याची मनस्थिती त्या मायग्रेनकडे बघण्यात त्याचा दृष्टिकोन कसा आहे किंवा कुठले ट्रिगर फॅक्टर्स आहेत त्याच्या बाबतीत, या सर्वांचा विचार करून होमिओपॅथी दिली जाते आणि म्हणूनच ती परिणामकारक ठरते. सो अशा या होमिओपॅथीची मदत तुम्ही जरूर मायग्रेनमध्ये घेऊन पहा आणि I am sure की त्रस्त असलेला, डोकेदुखी असलेला चेहरा हळूहळू कधी त्या चेहऱ्यावर हास्य उमलतं तुमचं तुम्हालाच कळणार नाही. मला सांगताना आजचा संदेश असा सांगावासा वाटेल की माणसानं माणसासाठी निर्माण केलेल्या ह्या पॅथीज आहेत. सो ही पॅथी मी घेत नाही आणि ही पॅथीज मी घेतो असा इगो कशाला? सगळ्या पॅथींचा तुम्ही उपयोग करून घ्या तुमच्या आरोग्यासाठी, तुमच्या निरोगी राहण्यासाठी, तुमच्या उत्तम लाईफ क्वालिटीसाठी. तर कुठल्या वेळेला कुठली पॅथी वापरावी याचा सारासार विचार करून तुम्ही जर या वैद्यकशास्त्राचा उपयोग करून घेतला तर तुमच्यासारखा निरोगी आणि तुमच्यासारखा आनंदी माणूस तुम्हाला परत भेटणार नाही. सो नमस्कार. पुढच्या भागात आपण जरूर भेटूया. त्यावेळेला एक वेगळी आपण डिसऑर्डर घेणार आहोत जी परत होमिओपॅथीचंच बलस्थान आहे, ज्याला म्हणतात मेनियर्स डिसीज, जो इंटरनल इयर डिसऑर्डर आहे, ज्याच्यामध्ये चक्कर येते, भरपूर उलट्या होतात आणि अगदी नको नकोसा जीव होतो. सो याला या मेनियर्स आणि होमिओपॅथीबद्दल पुढच्या भागात जरूर भेटूया. तोपर्यंत नमस्कार.